abhinetri केला मोठा खुलासा, खऱ्याखुऱ्या आगीत केलं सीन शूट. समृद्धी केळकर हा टेलिव्हिजन विश्वाचा एक लोकप्रिय चेहरा आहे. फुलाला सुगंध मातीचा या मालिकेतून ती घराघरात पोचली. सध्या समृद्धी केळकर ही स्टार प्रवाह वाहिनीवरील halad rusali kunku hasal या मालिकेत शेतकऱ्याची मुलगी कृष्णा ही भूमिका साकारत आहे. मालिकेत काम करत असताना तिने मालिकेत काही स्टंट केले आहेत. तिचा विहिरीत उडी मारण्याचा स्टंट खूप व्हायरल झाला होता. त्याचप्रमाणे तिने आता शेतात आग लागल्यामुळे तिची गाय स्वातीला वाचवण्यासाठी तिने आगीत उडी घातली आहे. अनेक प्रेक्षकांना तिचा हा स्टंट फार आवडला आहे. समृद्धी केळकर हिने आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून पूर्ण व्हिडिओ आपल्या चाहत्यांसोबत शेअर केला आहे. तिच्या या पोस्टवर अनेक चाहत्यांनी कमेंट्स केला आहे. तुम्हाला समृद्धी केळकर हिचा अभिनय कसा वाटतो हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional like, share आणि सबस्क्राईब करा.